नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आहेत, त्याचबरोबर दिव्यांग लाभार्थी आहेत, तर यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिव्यांग लाभार्थ्यांच्या न्यायहितासाठी आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी प्रश्नासाठी सन्माननीय बच्चूभाऊ कडू आहेत आंदोलन करत होते. बेमुदत अन्नत्याग आंदोलन हे सुरू होतं, तर आज हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे, म्हणजेच त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. तर माननीय उदय सामंत जे आहे तर यांनी या ठिकाणी एक महत्त्वाची घोषणा केली. तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत तर यांच्यासाठी येत्या पंधरा दिवसांमध्ये एक समिती नेमली जाईल आणि याच्या अंतर्गत शेतकरी कर्जमाफी संदर्भात परीक्षण करून या संदर्भात निर्णय घेण्याचा विचार केला जाणार आहे. आणि याबरोबर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजेच हे जे आंदोलन घेण्यात आले होतं तर याची दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील जे दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांची sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जी पेन्शन आहे ही पेन्शन वाढ पंधराशे रुपयावरून सहा हजार रुपयांपर्यंत व्हावी या संदर्भातला निर्णय देखील येत्या जो अधिवेशन आहे तर या अधिवेशनामध्ये जी पुरवणी मागणी आहे तर याच्यामध्ये होणार आहे. अशा प्रकारे या दोन महत्त्वाच्या मागण्या आहेत, यांचा विचार येत्या अधिवेशनामध्ये पुरवणी मागणी संदर्भात म्हणजेच पुरवणी मागणीच्या माध्यमातून होणारच आहे आणि इतर ज्या मागण्या आहेत यांच्याबद्दल देखील विचार होणार आहे. तर आता ही पेन्शन किती वाढते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तीस तारखेपर्यंत प्रतीक्षा करायची आहे. तीस तारखेला जी बैठक होणार आहे, अधिवेशन होणार आहे, तर याच्यामध्ये पेन्शन वाढीचा निर्णय शंभर टक्के होणार आहे. म्हणजेच अशा प्रकारे सन्माननीय बच्चूभाऊ कडू आहे तर महाराष्ट्र राज्यव्यापी जे आंदोलन होतं तर याला यश मिळालेलं आहे. आता प्रतीक्षेत आहेत की ही पेन्शन वाढ किती होते आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांसंदर्भातला महत्त्वाचा जो कर्जमाफीचा निर्णय आहे तर याकडे आता डोळे लागून राहणार आहेत. तर अशा प्रकारे ही आनंदाची बातमी इतरांपर्यंत नक्की शेअर करा. फायनली बच्चूभाऊ कडू आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनसमुदाय आहे या प्रयत्नांना यश आलेलं आहे, त्यामुळे ही आनंदाची बातमी इतरांपर्यंत नक्की शेअर करा. लवकरच या संदर्भात निर्णय होणार आहे आणि सगळ्यांना आनंदाची बातमी मिळणार आहे. तर योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.